राज्यात आजही मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा इशारा. आज ऑरेंज आणि उद्या येलो अलर्ट जारी. पुढील 4 दिवस राज्यात पावसाच्या जोरदार सरी कोसळणार. मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतली पंतप्रधान मोदींची भेट. पूरग्रस्तांना तातडीनं मदत देण्याचं केंद्र सरकारचं आश्वासन. कर्जमाफीच्या आश्वासनाची पूर्तता करणार, पंतप्रधानांच्या भेटीनंतर फडणवीसांचा पुनरुच्चार. लातूर शहरासह काही भागात पावसाचं पुनरागमन. हवामान खात्यानं आज लातूर जिल्ह्यासाठी जारी केला रेड अलर्ट. जिल्ह्यातील शाळांना आज. नवी मुंबई सकाळपासूनच जोरदार पाऊस. वाशी, सानपाडा, नेरूळ परिसराला पावसानं चांगलंच झोडपलं. पावसामुळे जनजीवन विस्कळीत. सोलापूर जिल्ह्याला आज आणि उद्या अतिवृष्टीचा इशारा. पाऊस पडल्यास माढा, मोहोळ, करमाळ्यामध्ये पूरस्थितीची पुन्हा शक्यता. नागरिकांना पुढील 2 दिवस घरातून बाहेर न पडण्याच्या सूचना. डोंबिवलीमधील धक्कादायक राजकीय गटाचा पर्दाफाश. शिंदेच्या शिवसेनेचे महेश पाटील आणि त्यांचा मुलगा तसंच उपशहर प्रमुख सुनील नलावडे यांच्या हत्येचा कट. राष्ट्रवादीच्या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा पूरग्रस्त भागाचा दौरा तुर्तास स्थगित. आज आणि उद्या करणार होते दौरा. मराठवाड्यातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी. जालन्यामध्ये 11व्या दिवशी सुद्धा दीपक बोराडेंचं उपोषण सुरूच. 11 वाजता उपोषणकर्ते दीपक बोराडे घेणार महत्त्वाची पत्रकार परिषद. एसटीच्या आरक्षणासाठी धनगरांचा एल्गार. हिंगोली जिल्ह्यात ढगफुटी सदृश पाऊस. पांगळा शिंदे गावातील ओढ्याला पूर. पुराचं पाणी गावात शिरल्यामुळे शेतकऱ्यांचं पीक मोठ्या प्रमाणात वाहून गेलं. नांदेडमध्ये मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस. जिल्हाधिकाऱ्यांकडून शाळांना सुट्टी. पुन्हा सखल भागातील नागरिकांच्या घरात पाणी शिरण्याचा धोका.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. Police Maza News तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.